हो ना, नाही, हायवेलाही बंद आहे बऱ्यापैकी.
काय काशीद काशीद आवाज नाही येत. पुढे जाऊ नका, पुढे जाऊ नका.
तुम्ही लगेच त्याला काढता बाजूला.
हायवेलाही बंद आहे बऱ्यापैकी.
आज बीड शहरामध्ये सकल मराठा आंदोलक व इतर काही संघटना यांनी बीड शहर, बीड जिल्हा व Maharashtra बंदची हाक दिली, काल दिली होती. त्या अनुषंगाने बीड उपविभागामध्ये फिक्स पॉईंट्स पेट्रोलिंग सकाळीपासूनच आहेत. सर्व आमचे पोलीस अधिकारी, कर्मचारी, माननीय पोलीस अधीक्षक साहेब, अपर पोलीस अधीक्षक साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली चोख बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. आणि बंद हा स्वयंस्फूर्तीने बंद ठेवलेला आहे व्यापाऱ्यांनी, व्यापारी असोसिएशननी पण त्याला पाठिंबा दिलेला आहे. मराठा आरक्षणाचा संवेदनशील विषय असल्यामुळे त्या पार्श्वभूमीवर पोलिसांनी, पोलीस प्रशासन असेल, महसूल प्रशासन असेल, यांनी योग्य ती काळजी घेतलेली आहे. महत्त्वाचं म्हणजे आम्ही ST buses ज्या आहेत सर्वसामान्यांना ये जा करणाऱ्या, कोणाचे दवाखान्याचे कामं असतात, कोणाचे अजून काही इंटरव्ह्यू असतात नोकरीचे मुलांचे, त्यासाठी ST बसेससुद्धा आम्ही चालू आहेत सुरळीत. पूर्ण हायवे पण सुरळीत चालू आहे आणि शांततेत चालू आहे आणि शांततेत होईल अशी आम्हाला आशा आहे. मी आपल्या माध्यमातून मी सर्व जनतेला व आंदोलकांना मी अशी विनंती करतो की त्यांनी हे आंदोलन व इथून पुढेचे कोणी कुठलेही आंदोलन शांततेत व लोकशाही मार्गानेच करावेत. आणि पूर्वीच्या ज्या घटनांची पार्श्वभूमी आहे आपल्या शहराला व जिल्ह्याला, तर त्या पार्श्वभूमीवर अजून काही अनुचित प्रकार कुठला होणार नाही आपल्याकडून किंवा आपल्या कार्यकर्त्यांकडून, अशी मी कळकळीची सर्वांना विनंती करतो. सर्व जनतेला पण विनंती करतो की आपण शांततेत गुन्ह्या गोविंदाने नांदावं. आरक्षणाचा मुद्दा शासनाने सुद्धा अगदी अधिवेशन पण डिक्लेअर केलेलं आहे 20 तारखेला. त्यामुळे सर्वांनी शांततेत राहावं, गुन्ह्या गोविंदाने नांदावं अशी मी सर्वांना भावनिक आवाहन करतो.
तर पोलीस यंत्रणा किती कार्यान्वित आहे, किती यंत्रणा इथे काय काम करते?
किती कुठल्या बाहेरून काही पोलीस मागवलेत का आणि किती CRPF असेल, SRPF जवान असे तैनात आहे शहरात?
याच्यामध्ये एक अप्पर पोलीस अधीक्षक, त्यानंतर एक उपविभागीय पोलीस अधिकारी, 4 पोलीस निरीक्षक, 25 पोलीस उपनिरीक्षक आणि 150 कर्मचारी असे बंदोबस्ताला तैनात करण्यात आलेले आहेत. बाहेरून बंदोबस्त आलेला नाही, पण आमचे जे स्ट्रायकिंग फोर्स आहेत ते आम्ही पूर्ण सरांनी, आमच्या SP सरांनी पूर्ण जिल्ह्यामध्येच लावलेले आहेत. त्याप्रमाणे आमच्या बीड उपविभागामध्ये सुद्धा लावलेले आहेत.